नमस्कार, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या लाडक्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, इथं आपल्या पाठीमागं तुम्ही पाहू शकता सोयाबीन या पिकाची पेरणी इथं झालेली आहे आणि भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक प्रश्न पडतो की बाबा सोयाबीन पीक पेरणी करून झाल्यानंतर आपल्याला पहिली फवारणी नेमकं केव्हा करावी आणि कोणती करावी आणि का करावी या संदर्भात माहिती द्या सर. शेतकरी मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये तुमच्या सोयाबीन पिकाला पहिल्या फवारणीबद्दल नेमकं सविस्तर मार्गदर्शन मी करण्याचा प्रयत्न करतोय. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्यासारख्या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायला मात्र विसरू नका. शेतकरी मित्रांनो, आपलं सोयाबीन पीक बऱ्यापैकी 25 ते 30 दिवसाचं होतं, तर अशा टायमाला तुम्हाला तुमच्या सोयाबीन पिकावरती पहिली फवारणी तिथं करून घेणं गरजेचं आहे. आता ही फवारणी नेमकं का करायची? मित्रांनो, गेल्या 20-25 वर्षानुवर्षापासून आपल्या सोयाबीन पिकामध्ये चक्री भुंगा या किडीचा तिथं जास्तीत जास्त प्रादुर्भाव होतो आणि अचानक आपलं सोयाबीन पीक पिवळं पडून तिथं जळून गेलेलं पाहायला मिळतं. तर या समस्याचं निरासन समाधान शोधण्यासाठी आपल्याला ही पहिली फवारणी तिथं करणं गरजेचं आहे. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, सुरुवातीच्या काळात आपल्या सोयाबीन पिकाला जोमदार फुटवे, जोमदार सोयाबीन पिकाची वाढ होण्यासाठी आपल्याला ही पहिली फवारणी तिथं करून घेणं गरजेचं आहे. तर नेमकं टॉनिक औषधं कोणते कोणते आपण वापरू शकतो, अतिशय थोडक्यात माहिती देतो. शेतकरी मित्रांनो, या टॉनिकमध्ये, या औषधामध्ये जर विचार केला, लॅम्बडा सायलोथ्रिन आणि थायमाथॉक्झाम हा घटक असलेलं कोणत्याही कंपनीचं कोणतंही कीटकनाशक तुम्ही या फवारणीमध्ये वापरू शकता. ज्याच्यामध्ये सिजंटा कंपनीचं आलिका या नावाचं हे कीटकनाशक आहे, ज्याचं प्रमाण प्रति 15 लिटरच्या पंपसाठी फक्त 10 मिली आपल्याला तिथं वापरणं गरजेचं आहे. याच फवारणीमध्ये एखादं साधंसुद्धा बुरशीनाशकसुद्धा वापरायचं आहे. तर ते बुरशीनाशकामध्ये एकतर तुम्ही साप पावडर वापरू शकता किंवा अँथ्रेकॉल वापरू शकता किंवा M45 वापरू शकता. या तीनही बुरशीनाशकाचं प्रमाण प्रति 15 लिटरच्या पंपसाठी फक्त 40 ग्रॅम आहे. कोणतंही एकच बुरशीनाशक आपल्याला या फवारणीमध्ये वापरणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, याच फवारणीमध्ये फुटवे जोमदार होण्यासाठी आपल्याला एक टॉनिक वापरायचं आहे. तर त्या टॉनिकमध्ये एकतर तुम्ही ऑक्सिजन वापरू शकता किंवा शेतकरी मित्रांनो टाटा बहार किंवा शेतकरी मित्रांनो बायोव्हिटा एक्स, या तीन टॉनिकपैकी कोणतंही एक टॉनिक निवडा. कोणत्याही टॉनिकचं जे प्रमाण आहे 15 लिटरच्या पंपसाठी 40 ते 50 मिली तुम्ही एका पंपाला कोणत्याही टॉनिकचं प्रमाण तिथं वापरू शकता. ऑक्सिजन जर वापरलं तर खूप चांगल्या प्रकारचे रिझल्ट आपल्या सोयाबीन पिकामध्ये तिथं पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं तुम्ही तुमच्या सोयाबीन पिकाला पहिली फवारणी तिथं करून घेणं गरजेचं आहे. व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून घेणं गरजेचं आहे आणि तुमच्यासारख्या शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करून घेणं खूपच गरजेचं आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.